नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नवी मुंबईच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. नवी मुंबईची घरं ही अतिक्रमित का, अशा प्रकारचा लेख राजाराम पाटील यांनी लिहिलेला आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. मुंबईच्या विकासाला हातभार लागावा. मुंबईमध्ये वाढती लोकसंख्या लक्षात घेता मुंबई शेजारी असलेल्या नवी मुंबईमध्ये नवी मुंबई विकास प्राधिकरण उभं करण्यात आलं आणि एक नवीन मुंबई वसण्यात आली. आणि ही नवीन मुंबई वसत असताना या ठिकाणी लागणाऱ्या ज्या काही जमिनी आहेत त्या पिकत्या सुपीक जमिनी शासनानं काडीमोल भावाने ॲक्वायर केल्या, भूसंपादित केल्या आणि त्या दृष्टीनं सिडको असो या सिडकोने काही जमिनी ॲक्वायर केल्या आणि त्या संदर्भात शेतकऱ्यांना काही लाभ देण्याचा प्रकार आहे, पण तो लाभ अजूनपर्यंत दिला जात नाही. 1984 साली दिबा पाटील यांनी केलेला शेतकऱ्यांचं आंदोलन आणि मराठा असलेले वसंतदादा पाटील यांनी शेतकऱ्यांवर केलेला गोळीबार आणि त्यामध्ये 5 शेतकरी शहीद झाले आणि त्यानंतर 12.5% विकसित भूमी शेतकऱ्यांना देण्याबाबत ठराव मंजूर झाला विधानसभेमध्ये आणि त्या दृष्टीनं काही लोकांना 12.5% विकसित भूमी मिळाली. परंतु शेतकऱ्यांच्या अज्ञान आणि त्यामुळं अजूनपर्यंत काही लोकांना 12.5% विकसित भूमी मिळाली नाही. असं असताना आपल्या जागा जमिनीमध्ये या ठिकाणी काही लोकांनी घरं बांधली आणि ती घरं अनधिकृत आहेत अशा प्रकारच्या नोटिशी संबंधित सिडको यांनी त्या शेतकऱ्यांना दिलेल्या आणि ते घरं तोडण्याचा आणि येथील आगरी कोळी कुणबी समाजाला उद्ध्वस्त करण्याचा डाव शासनाने चालू केलेला आहे. एखाद्या विमानतळासाठी 12-13 गावं उठवणं, त्यांचं पुनर्वसन करणं, नद्यांचा प्रवाह बदलणं अशा प्रकार केले जातात. पण गरजेपोटी बांधलेली जी काही घरं आहे ती नियमित करणं सिडको प्रशासनाला किंवा नवी मुंबई महापालिकेला आवश्यक आहे. असं असताना काही अधिकारी गेले निवडणुकीमध्ये प्रशासन असल्यामुळे, निवडणुकाच न झाल्यामुळं प्रशासन असल्यामुळं प्रशासकीय अधिकारी ही जी काही घरं आहेत गरजेपोटी बांधलेली शेतकऱ्यांनी आपल्याच शेतामध्ये जी घरं आहेत ती अनधिकृत ठरून तोडण्याचा डाव चाललेला आहे. हे का आहे या संदर्भात शासनाने विचार करणं गरजेचं आहे. राजाराम पाटील गावठाण हक्क परिषदेचे कार्यकर्ते यांनी या संदर्भात आवाज उठवलेला आहे आणि शासन त्या दृष्टीनं लक्ष देईल, लक्ष वेधील. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या गोष्टीकडे लक्ष वेधतील, तसेच वनमंत्री गणेश नाईक देखील या ठिकाणी लक्ष देतील असं एकंदर चित्र आहे. बघूया आता काय करतात. परंतु ठाणे जिल्ह्याची समस्या अत्यंत गंभीर आहे. नवीन मुंबई विकासासाठी इथल्या भूमिपुत्रांनी आपल्या जागा जमिनी दिल्या आणि तरी त्यांचा विकास करणं, त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे, पण त्या दृष्टीनं पुनर्वसन केलं जात नाही, नवीन गावठाण विस्तार केला जात नाही. त्यामुळे येथील लोक ही नेहमीच दहशतीमध्ये आहेत आणि शासन या दृष्टीनं या समाजासाठी, आगरी कोळी कुणबी समाजासाठी, इथल्या भूमिपुत्रांसाठी सकारात्मक राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी वारंवार म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठा शासक आले, काही अंशी गुजराती समाजाचे मोरारजी देसाई मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होते, त्यानंतर मराठा समाजाचे शासक आले आणि त्या शासकाने इथली भूमी विकासाच्या नावाखाली घेतली, पण येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाच्या विकासाला हातभार लावला नाही, त्यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भात हातभार लावला नाही, त्यांच्या नोकऱ्यांच्या संदर्भात, त्यांच्या व्यापार उद्यमासंदर्भात बघितलं नाही. त्यामुळे हा समाज विस्थापित झालेला आहे. त्यातच बाहेरून प्रांतातून येणारा लोंढा आणि त्यामुळं येथील भूमिपुत्रांच्या रेतीचा व्यवसाय असो, शेतीचा व्यवसाय असो, भाजीपाल्याचा व्यवसाय असो, मच्छीमाराचा व्यवसाय असो, याच्यावर गदा आली आणि या समाजाला कुठेतरी विस्थापित होण्याची वेळ आलेली आहे. गावठाण जे आहेत, गावठाण विस्तार झालेला नाही, गावठाणाचे नवीन नकाशे बांधले नाहीत आणि त्यामुळं येथील समाजाची दारुण परिस्थिती आहे. समाजामध्ये असलेला ज्ञान आणि अज्ञानाचा फायदा देखील काही राजकीय मंडळींनी उचलला, काही भूमाफियांनी उचलला आणि त्यामुळं ही परिस्थिती आलेली आहे. ठाणे जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत शिंदे यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण 10 ते 15 वर्षापासून त्याच्याकडे नगर विकास खाती आहे, MSRD खाती आहे आणि या संदर्भामध्ये या खात्यांच्या अनुषंगानं काही गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. जी काही घरं गरजेपोटी लोकांनी बांधले ती नियमित करा, त्या दृष्टीनं शासनावर, त्या दृष्टीनं जे काही शासकीय अधिकारी आहेत, आयुक्त आहेत त्यांच्यावर दबाव टाका. असं जर केलं तर या समाजाचं या ठिकाणी अस्तित्व राहणार आहे आणि हा समाज जर जागृत झाला तर निश्चित यामध्ये बदल होईल. समाज बांधवांनी देखील अज्ञानी राहू नये.
आता समाजामध्ये सुशिक्षित लोक झालेले आहेत, वकील झालेले आहेत, विधितज्ञांनी या गोष्टीची बाजू मांडावी, जनतेने प्रखर संघर्ष उभा करावा. राजाराम पाटलांनी जे काही गावठाण हक्क परिषद गावठाण संदर्भामध्ये घेतलेली भूमिका त्यांना पाठिंबा द्यावा आणि ही चळवळ राजकीय लोकांनी देखील या संदर्भात उभं राहणं गरजेचं आहे. गणेश नाईक साहेब जे वनमंत्री आहेत आणि आगरी समाजाचे आहेत, बहुजन समाजाचे आहेत, त्यांनी राजाराम पाटलांच्या भूमिकेला समर्थन द्यावं आणि आगरी समाज या ठिकाणून विस्थापित होणार नाही याची दक्षता घ्यावी. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.